नमो तस्य भगवतो समासंबुद्ध स नमो तस्य भगवतो रहतु समासं बुद्धं शरणं गच्छामि शरणं गच्छामि शरणं

ति पाता वेरम सिका पदं समानयामि अधरमणि शिखा पदं समानयामि पे सुन्द्रता वेरमणि संकीर्पन्न नमस्ते नमस्ते और मैं पुराने दोस्तों के साथ बात चलो पदस्थ यहाँ आए राहुल में संपत्ति संपत्ति में बच्चे संपत्ति संपत्ति बिना चीज संपन्न

Yeah मध्ये बौद्ध पौर्णिमेच्या निमित्त आज रोजी दीप प्रज्वलन करून तथागत गौतम बुद्ध यांना अभिवादन करण्यात येत आहे या ठिकाणी अर्धापूर शहरातील बाल या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत याचं आयोजन भीम जयंती मंडळ अर्धापूर यांच्या मार्फत करण्यात आलेलं आहे त्या ठिकाणी रॅली निघालेली आहे सगळे चिमुटले बाल या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत आपण पाहू शकता अर्धापूर शहरामध्ये दीप प्रज्वलन करून तथागत गौतम बुद्ध यांना अभिवादन करण्यात येत आहे